ढकांबे येथे जागतिक कर्करोग दिनानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन. Pernod Ricard India, Child Survival India व ग्रामपंचायत ढकांबे यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक कर्करोग दिवस कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचा उद्देश कर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्याचे प्रतिबंध, निदान आणि उपचारांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सर्वप्रथम गावामध्ये कर्करोगाबद्दल जनजागृती करण्यासाठी माध्यमिक शाळेतील विद्यार्थी आणि गावातील नागरिकांसोबत फेरी काढण्यात आली. सदर या कार्यक्रमात डॉक्टर अनुजा जाधव यांनी कर्करोग विषयावर एक व्यापक सत्र घेतले. त्यांनी नागरिकांशी संवाद साधला व कर्करोगाबद्दल मौल्यवान मार्गदर्शन केले. तसेच कर्करोगावर घोषवाक्य स्पर्धा घेण्यात आली. कर्करोगावर विजय हा खेळ महिलांसोबत घेण्यात आला. या खेळाद्वारे कर्करोगावर जागरूकता पसरवणे हे समजून सांगण्यात आले. अशा प्रकारे जागतिक कर्करोग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रक्ताची तपासणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यासाठी तळेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी सिमरन शेख उपस्थित होते. त्यामध्ये मोफत कर्करोग, मधुमेह संबंधी तसेच विविध रक्तांच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी त्रेचाळीस नागरिकांनी तपासणीत सहभाग नोंदवला. ढकांबे गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभाग नोंदविला. यावेळी ढकांबे गावातील सरपंच मनीषा पोटिंदे, उपसरपंच शरद बुणगे, माजी उपसरपंच शरद बोडके, ग्रामसेवक रमेश राख, मुख्याध्यापक अनिल ताडगे, ढकांबे उपकेंद्राच्या सी एच ओ प्रियंका बावस्कर, ग्रामपंचायत शिपाई हिरामण वायकांडे व गावातील आशा सेविका, अंगणवाडी सेविका अलकाताई हिराताई धात्रक यांचे विशेष सहकार्य लाभले. सी एस आय संस्थेचे कार्यक्रम व्यवस्थापक वैभव सावंत, प्रकल्प व्यवस्थापक जितेंद्र अहिरे, सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक विनोद पाडोकर, वैद्यकीय अधिकारी doctor Anuja Jadhav, pharmacist Rakesh Dhakane, health educator Krishna Pawar, Tushar Sable, Nandini Chaudhari, Mahima Sonawane व निशा पवार, मेघा गायकवाड, देविदास निकम उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी कृष्णा पवार, दिंडोरी.